नाशिक महापालिकेत भाजपकडून घराणेशाही होत असल्याची चर्चा आहे. भाजप आमदारांची मुलं मुली नाशिक महापालिकेच्या रिंगणात आहेत. आमदार देवयानी फरांदे यांचे पुत्र अजिंक्य फरांदेंकडून उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला आहे. आमदार सीमा हिरे यांच्या कन्या रश्मी हिरे यांनीही अर्ज भरलेला आहे. आधीच भाजपने आमदार पुत्रांना कन्यांना आपण उमेदवारी देणार नाही असं भाजपने भूमिका स्पष्ट केलेली आहे. कोल्हापुरात तर कृष्णराज महाडिक यांनी आपला उमेदवारी अर्जही मागे घेतला होता. मात्र नाशिकमध्ये मात्र भाजपचे आमदार पुत्र आमदार कन्या ऐकत नाहीत असं चित्र आहे.
आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, आदरणीय आमचे मंत्री लाडके गिरीशजी महाजन साहेब आणि सर्व भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांच्या पार्टीच्या आदेशानुसार आज अजिंक्य प्रभाग क्रमांक 7 मधून उमेदवारी अर्ज दाखल करत आहे आणि आम्ही सर्वच जण त्याच्या पाठीशी सहकुटुंब आज फॉर्म भरण्यासाठी आलेलो आहोत.
जय श्रीराम. मनस्वी खूप आनंद होतो आहे, ज्या क्षणाची बऱ्याच दिवसांपासून वाट बघत होतो. आज उमेदवारी अर्ज सगळ्या मतदारांच्या, आमच्या सगळ्या संघटनेसोबत आम्ही भारतीय जनता पार्टीच्या प्रभाग 8चे जेवढे इच्छुक आहे तेवढे सगळ्यांनी आज आम्ही एकत्र फॉर्म भरलेले आहे आणि छान वाटलं, आनंद झाला. आता मतदार राजाला एवढंच विनंती करेल की लोकशाहीचा आपण वापर केला पाहिजे, मतदान केलं पाहिजे आणि आवर्जून मोदी सरकारवरती विश्वास ठेवून कमळालाच मतदान केलं पाहिजे.
आणि एकीकडे भाजपने आमदार खासदारांच्या मुला मुलींना उमेदवारी देणार नाही असं जाहीर केलेलं आहे, मात्र दुसरीकडे नाशिकमध्ये मात्र वेगळं चित्र दिसतंय. देवयानी फरांदे यांचे पुत्र अजिंक्य फरांदे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे, तर आमदार सीमा हिरेंची कन्या रश्मी हिरे यांनी सुद्धा आपली उमेदवारी दाखल केलेली आहे. त्यामुळे नाशिकसाठी वेगळा न्याय का असा प्रश्न उपस्थित होतोय. इथे घराणीशाही का असा प्रश्न विचारला जातोय. विकास काजळे आपल्याला अधिक माहिती देत आहेत. विकास, नाशिकसाठी हा वेगळा नियम का? म्हणजे आपण कोल्हापुरात बघितलं, कृष्णराज महाडिक यांनी भाजपकडून भूमिका स्पष्ट झाल्यानंतर आपली उमेदवारी मागे घेतली होती, मात्र नाशिकमधलं हे काय चित्र म्हणायचं?
नक्कीच नम्रता, जर बघितलं तर घराणेशाहीचा कुठेतरी मोठा पायंडा नाशिकमध्ये पडल्याचं बघायला मिळत आहे. आज सकाळपासून दिनकर पाटील यांचे चिरंजीव असतील अमोल पाटील, त्याचबरोबर सीमा हिरे यांच्या कन्या रश्मी हिरे आणि आमदार देवयानी फरांदे यांचे चिरंजीव अजिंक्य फरांदे यांनी आज अर्ज दाखल केलेला आहे. त्यांच्याशी आम्ही प्रतिक्रिया जाणून घेतली तर त्यांनी सांगितले की एव्ही फॉर्मचं जे वाटप होणार आहे ते नक्कीच आम्हाला पक्षाकडनं वरतून सांगण्यात आल्यामुळेच आम्ही अर्ज भरल्याचं देखील त्यांनी स्पष्ट केलं आहे. त्यामुळे कुठेतरी हा नाशिकमध्ये घराणेशाहीचा मोठा पायंडा पडताना दिसत आहे आणि पुढे येणारी जे काही कुंभमेळा आहे त्या अनुषंगाने प्रत्येक जण आपला जो काही उमेदवार आहे तो आपल्या घरातीलच उमेदवार असावा अशी मनस्वी इच्छा ही आमदार असतील, त्याचबरोबर त्यांचे नातेवाईक असतील यांच्याकडून कुठेतरी या कृतीतून दिसतंय असं म्हणावं लागेल. नम्रता.
विकास, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.